श्रीरामनगर तुमसर येथील एका इसमाची अनोळखी आरोपीने सोळा लाख एकोणसत्तर हजार रुपयांनी ऑनलाईन फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अनोळखी चोरट्याच्या विरोधात सायबर पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील श्रीरामनगर तुमसर येथील शुभम साजन वंजारी, वय अठ्ठावीस वर्षे, यांना अज्ञात मोबाईल क्रमांक वापरकर्त्याने शुभमचे कोटक इन्स्टिट्यूशनल ऑनलाईन अकाउंट उघडून ऑनलाईन शेअर मार्केटच्या माध्यमाने नफा कमविण्याचे आमिष दिले आणि प्रथम नफ्यातील एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपये शुभमच्या इन्स्टिट्यूशनल अकाउंटवरून शुभमला विड्रॉल करून दिले आणि त्याचा विश्वास संपादन केल्यानंतर शेअर्स आणि I P O खरेदीच्या नावाखाली शुभमकडून अनोळखी आरोपीने टप्प्याटप्प्याने एकूण अठरा लाख पन्नास हजार रुपये विविध बँक खात्यात अप्रामाणिकपणे जमा करण्यास प्रवृत्त करून शुभमची सोळा लाख एकोणसत्तर हजार रुपयांनी आर्थिक फसवणूक केली. ही घटना दिनांक दोन मे ते एकवीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत घडली आहे. फसवणूक झाल्याचे लक्षात येताच दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोज गुरुवारला फिर्यादी शुभम वंजारी यांच्या लेखी तक्रारीवरून सायबर पोलीस स्टेशन भंडारा येथे अनोळखी चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भीमाजी पाटील, सायबर पोलीस स्टेशन भंडारा हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.